मोदी आणि संघानी भाजपला संपवलंय अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघानी भारतीय जनता पक्षाला संपवलं पंतप्रधान असताना अटलबिहारी वाजपेयी हे स्वतःहून संघ कार्यालयात जायचे मोदी सरसंघचालक मोहन भागवत यांना भेटीसाठी वेळही देत नव्हते मागील पाच वर्षात मोदी एकदाही संघ कार्यालयात गेले नाही मोदी यांनी संघाने भाजपला संपवलं केवळ चिन्ह ठेवून निवडणुकीत त्याचा वापर करतात संघाने मोदींचं त्यांच्या मानगुटीवर बसलेलं भूत खाली उतरवलं पाहिजे आम्ही सुरुवात केली संघाने साथ द्यावी असं आवाहन संघाला केल्याची माहिती आंबेडकर यांनी दिली आहे संपवलेलं आहे तुम्ही मोहन भागवतांचं नाव असणारा गेले सहा महिन्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं आहे का तर नाही मोदी असणारा अटलबिहारी वाजपेयी सुद्धा होते त्यावेळेस ते असणारा संघ कार्यालयात येऊन जात होते पण माझ्या माहितीप्रमाणे मागच्या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदी एकही एकही दिवस संघ कार्यालयामध्ये आलेले नाहीत किंवा ज्या ज्या वेळेस मोहन भागवतांनी त्यांच्याकडे वेळ मागितली त्यावेळेस ती वेळही दिलेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मोदीने संघही संपवला भारतीय जनता पक्षही संपवला फक्त झेंडाही संपवला पण निवडणुकीसाठी चिन्ह राहतं ते चिन्ह फक्त ठेवलेलं आहे अशा ह्या परिस्थितीमध्ये अशा ह्या परिस्थितीमध्ये पक्ष टिकले तर देशाचं एकोपा टिकतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आता संघानेच निर्णय घेतला पाहिजे आणि सनातनेच निर्णय घेतला पाहिजे की त्यांनी मोदीचं हे भूत स्वतःच्या मानेवरनं उतरवायचं का माने मी आवाहन केलं आहे की त्यांनी त्यांच्या मानेवरती बसलेलं जे भूत आहे ते आम्ही उतरवायला निघालेलं आहोत तेव्हा संघाने त्याच्यामध्ये मदत करावी हे आव्हान आम्ही केलेलं आहे